नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सरकार मुजोर झाल्यानं शेतकऱ्यांचे प्रश्न गुंतागुंतीचे, कॉम्रेड तानाजी ठोंबरे आक्रमक. अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं बार्शीमध्ये मोर्चाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी शेतकऱ्यांनी घोषणाबाजी करत तहसील कार्यालयावर कॉम्रेड प्राध्यापक तानाजी ठोंबरे यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढण्यात आला. नंतर मोर्चाचं सभेत रूपांतर झाले. यावेळी कॉम्रेड तानाजी ठोंबरे, रामराजे पवार, हरी पवार, लहू आगलावे, लक्ष्मण घाडगे, सतीश पाटील यांची भाषणं झाले. सभेचे संचालन कॉम्रेड AB Kulkarni यांनी केले. यावेळी अक्कलकोट येथील संभाजी ब्रिगेडचे प्रवीणदादा गायकवाड यांना तसेच कृषी मंत्री रम्मी प्रकरणात लातूर येथील विजय घाडगे यांना झालेल्या मारहाण प्रकरणाचा मोर्चेकरांनी निषेध नोंदवला. सभेला मार्गदर्शन करताना कॉम्रेड तानाजी ठोंबरे म्हणाले, सरकार मुजोर आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचे प्रश्न गुंतागुंतीचे निर्माण झाले. मार्केट कमिटी पॉलिसी सरकार बदलत आहे व हमीभावाच्या संदर्भात फसवणूक करणाऱ्यांचं धोरण आहे. शेतकऱ्यांच्या 48 कोटी रुपयांच्या थकीत पीक विमा देणं गरजेचं झालं आहे. तहसीलदार FR Shaikh यांनी मोर्चाचं निवेदन स्वीकारले. यावेळी प्रवीण मस्तूद, अनिरुद्ध नखाते, बालाजी शितोळे, आनंद गुरव, चंद्रकांत मंडलिक, बंकुरे नाना, राहुल ठोंबरे, प्रमिला शिंदे, सुरेश कुंभार, सतीश गायकवाड, शीतल करडे, शुभांगी दुधाळ, सुनीता निकम, आशा घळके आदी शेतकरी व कामगार उपस्थित होते.
स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू झाल्याच पाहिजे.